कंस जो होता तो कृष्णाच्या विरुद्ध होता, पण मरताना असं सिरियल मध्ये बघितलं की भगवान त्याला दर्शन देतात आणि त्यानंतर त्याचा
बरोबर. बरोबर. तर मग प्रश्न काय आहे?
प्रश्न आहे की त्याच्यावर कृपा का केली भगवंतानी? कारण तो एकदम अपोजिट मध्ये, म्हणजे आपण बघितलं जे लास्ट लास्ट कॅटेगरी आहे ते सगळं आहे, पण मरताना असं आता माहित नाही सिरियल मध्ये ते किती दाखवले, पण ते विष्णू अवतार होतो त्यांचा आणि नंतर ते पाय ठेवतात त्याच्या छातीवर, असं मी बघितलंय.
हम्म. हम्म.
ते खरं आहे की ते पहिली गोष्ट माहित नाही, हा प्रश्न आहे. आणि दुसरं जर हे खरं आहे तर मग ते फोर्थ कॅटेगरी सगळ्या खालची, मग त्याला दर्शन कसं दिलं भगवंताने?
ओके. तर गंमत कशी आहे की कृष्ण इतका प्रेमळ आहे, इतका दयाळू आहे तो, की त्याला आपण त्याचं फक्त कंटिन्युअस स्मरण करत राहावं ही त्याची इच्छा असते. ओके. तर त्यावेळी तो इतका दयाळू असल्यामुळे तो हे विसरून जातो की तुम्हाला मी आवडत नाहीये म्हणून तुम्ही माझं स्मरण करताय. तो बोलतोय की हरकत नाही, तुम्ही कसाही असो, तुम्ही माझं स्मरण करा आणि माझ्याकडे या. तर ह्याच्यामुळे कृष्ण काय करतोय की ज्या पण कारण काही असो, तुम्ही माझं स्मरण केलंय ना, तर मी तुमच्याकडे येणार, तुम्हाला दर्शन देणार मी. हा तो एवढा त्याचा दयाळूपणे आहे. आपल्याकडे काय होईल, आपल्याबद्दल जर कोणी वाईट पद्धतीने विचार केला तर आपल्याला काय राग उत्पन्न होईल त्याबद्दल, त्या व्यक्तीबद्दल. आणि म्हणून आपण काय करू, रागाच्या भरात आपण काही गोष्टी करून जाऊ. पण कृष्ण काय करतोय, कृष्ण राग वगैरे हे सगळे त्याला नाहीच आहेत काही, क्रोध वगैरे त्याला कधी येतच नाही त्याला, कारण हे सगळे भौतिक गोष्टी आहेत आणि तो भौतिकतेच्या पलीकडे आहे. तो फक्त त्यातला पॉझिटिव्ह गोष्ट बघतोय. तो हे नाही विचार करत की तुम्ही असुर आहात ना, मग मी तुम्हाला जवळ नाही घेणार, तो ते नाही करत. तर कंसानी जेव्हापासनं ती आकाशवाणी झाली त्यावेळपासून त्याचा मृत्यू होईपर्यंत त्याला विष्णूबद्दल, म्हणजे भलेही भरपूर राग असेल पण त्यांनी स्मरण फक्त विष्णूचंच केलेलं. आणि जसे जसे दिवस जवळ येत गेले तसे तसं त्याचं स्मरण अजूनही स्ट्रॉंग झालं, अजूनही म्हणजे त्याला जळी स्थळी काष्टी पाषाणी दिवसा दुपारी संध्याकाळी रात्री स्वप्नामध्ये असो किंवा कोणत्याही विचारांमध्ये असो, त्याला विष्णू व्यतिरिक्त कोणीही दिसत नव्हतं त्याला. भलेही त्याची मेंटॅलिटी चांगली नव्हती त्याची, तरी सुद्धा विष्णूंनी त्यांचं स्मरण केलंय म्हणून त्याचा उद्धार केला.
तर हा दयाळूपणा आहे. ओके. मग आपण विचारू शकतो की बाबा असं कसं? तर भगवत नामामध्ये एवढी शक्ती आहे की तुम्ही चुकीच्या उद्दिष्टाने सुद्धा तुम्ही त्याचं नाव घेतलं तरी सुद्धा तो तुमचं प्युरिफिकेशन करतो. आणि कंसानी मरतेवेळी कृष्णाचं स्मरण केलं आणि आपण ह्याच्यावरतीच आपण बघू 8व्या अध्यायामध्ये जेव्हा जाऊ त्यावेळी 5व्या आणि 6व्या श्लोकामध्ये कृष्ण उत्तर देतो की मरतेवेळी जरी कोणी माझं स्मरण केलं तर काय होतं म्हणून त्याचं उत्तर देतो. तर गंमत कशी आहे की आपल्याला कंसानी असं कसं केलं आणि कृष्णाने त्याच्यावरती असं कसं केलं हा प्रश्न निर्माण होऊ शकतो. पण काय आहे की आपल्याला समजलं पाहिजे की कंस वगैरे हे सगळे कृष्णाचे ही पूर्ण जे महाभारत जे घडलं ना ते एक नाट्य रूपांतर होतं, घडवलं गेलेलं आहे ते, ज्याच्यामध्ये कृष्णाने सगळ्यांना रोल्स जे होते ते देऊन ठेवलेले की बाबा तुम्ही पांडवांचा रोल करायचा, तुम्ही पांडूचा रोल करणार, तुम्ही गांधारीचा, धृतराष्ट्राचा, दुर्योधनाचा, शकुनीचा रोल करणार, तू कंसाचा रोल करणार. हे सगळी पात्र ठरलेली ऑलरेडी आधी मग आणि हे गर्गसंहितेमध्ये लिहिलेलं आहे. ठीक आहे. तर आपल्याला आपल्या दृष्टीने ते म्हणजे असुर आहेत, पण ऍक्च्युली त्यांनी ते डिवोटीज होते ज्यांनी असुराचा रोल केला. आता आपण बघतो ना कधी कधी कोणत्या तरी मूवीमध्ये कधी कधी अमिताभ बच्चन हिरोचं काम करतो, कधी कधी विलनचं काम करतो, कधी कधी अमरीश पुरी विलनचं काम करतो, कधी हिरोचं काम करतो. असं आपण जर का त्यांना बोललो ते मुळात ते त्या प्रवृत्तीचे आहे तर ते बरोबर नाही. तर हे सगळं त्याच्या मागे एक नाट्य आहे, ते घडवलं गेलेलं आहे ते. आणि अजून अगदी टेक्निकल सांगायचं झालं तर 5 प्रकारची मुक्ती असतात. आपण बोलतो ना की लोकांना जनरली काय असतं, शास्त्र वाचलेलं नसतं आणि त्यांना ही टेक्निकल गोष्टी माहिती नसतात त्यांना, त्यामुळे वाटतं की आपल्याला मोक्ष मिळाला पाहिजे. अरे हो, मोक्ष कोणत्या प्रकारचा मोक्ष? 5 प्रकारचे मोक्ष आहेत: सायुज्य, सारुप्य, सामिप्य, सालोक्य आणि सार्ष्टी. ओके. सायुज्य म्हणजे जेव्हा ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होतो ती मुक्ती, जी चांगली मुक्ती नाही. ओके, जी एका भक्ताला नकोशी असते. सारुप्य म्हणजे कृष्णासारखं विष्णूसारखं रूप मिळतं. सामिप्य म्हणजे खूप जवळ, त्याच्या अगदी जवळ राहायला मिळतं. सालोक्य म्हणजे ज्या प्लॅनेटवरती कृष्ण विष्णू आहे त्या प्लॅनेटवरती जायला मिळतं. सार्ष्टी म्हणजे कृष्ण किंवा विष्णूकडे जी आभूषणं वगैरे जी आहेत, जसं त्यांचं जे शरीर, जे त्याचं जे वैभव जे आहे तसंच वैभव मिळतं. पण एका भक्ताला ह्या पाचही प्रकारच्या मुक्तींची मुक्ती नको असते.
कारण त्याच्यामधनं त्याला भक्ती करायला मिळेलच ह्याची गॅरंटी नसते. त्याला फक्त हेच हवं असतं की बाबा मला फक्त तुझी भक्ती करायची आहे, कुठेही ठेव मला, तू पाताळात जरी मला नेलंस तरी मी तिकडे तुझी भक्ती करत राहीन. आणि नारद मुनींचं उदाहरणावरून आपण ते बघू शकतो, ते पाताळात सुद्धा जातात त्यावेळी कृष्णाचंच नाव घेत राहतात तिकडे सुद्धा, आणि तिकडे सुद्धा लोकांना कृष्णाबद्दल उपदेश करतात. ते कुठेही गेले तरी, देवतांकडे गेले, पृथ्वी लोकावरती आले किंवा पाताळात गेले तरी तेच करतात ते. भक्ताला ते हवं असतं. ठीक आहे? त्यामुळे कंसाला ऍक्च्युअली काय मिळालं आणि का मिळालं हे जाणून घेणं इम्पॉर्टंट आहे. आणि गंमत म्हणजे आपल्याला हे जेव्हा आपण TV serials बघतो त्यावेळी त्यातनं आपल्याला हे सगळं ज्ञान मिळत नाही आपल्याला, अनफॉर्च्युनेटली. त्यामुळे आपल्याला शास्त्रच वाचलं पाहिजे. हरे कृष्ण.
हरे कृष्णा प्रभू.